नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र, जय शिवराय. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज आपल्या फार्मवर, आज आपल्या गोट्यात प्युअर एच एफ टॉपच्या एकूण दोन कालवडींची खरेदी आज आपले नेवासा तालुक्यातील शनी शिंगणापूर गावचे प्रसिद्ध शेतकरी सन्मान्य श्री दरंदले पाटील, तुमचं नाव सांगा पूर्ण.
नितीन बबनराव दरंदले.
नितीन बबनराव दरंदले पाटील. तर बघू शकता मित्रांनो, आज आपल्या दरंदले साहेबांनी एकच नंबर क्वालिटीच्या या आदत दोन कालवडी खरेदी करून चालवल्या आहेत. तर कारवडी पण बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप ब्रेडच्या एकच नंबर क्वालिटीच्या एकूण दोन कालवडींची खरेदी आज आपले युवा शेत युवा शेतकरी मित्र नितीन बबनराव दरंदले पाटील या आपल्या शेतकरी मित्रांनी चालवल्या आहे. तर आपण आपल्या शेतकरी मित्रांचा परिचय घेऊया व झालेला व्यवहार किती रुपयाला झाला हे पण जाणून घेऊया. तत्पूर्वी कारवडी पहा मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीच्या या टॉपच्या दोन आदत कालवडींची खरेदी आज आपल्या दरंदले पाटलांनी केलेली आहे. एकदम नाथखुळा वस्तू मित्रांनो आपण त्यांना दिलेल्या आहेत. आदत कारवडी आहेत, दोन्ही कारवडी एकच नंबर क्वालिटीच्या आहेत. त्या टॉपच्या दोन कारवडी मित्रांनो आपल्या शेतकरी मित्रांनी खरेदी केल्या. तर साहेब तुमचं ना नाव काय, एकदा परिचय द्या तुमचा शेतकरी मित्रांनो.
नितीन बबनराव दरंदले.
बरं, दरंदले साहेब किती कारवडी खरेदी केल्या?
दोन.
दोन कारवडी. ह्या ज्या कारवडी खरेदी केल्या ह्या दात लावलेले आहेत का आदत आहेत, गाभण आहेत का खाली आहेत?
आदत आहे. खाली आहे.
खाली पिशव्या चेक करून. बरं, दरंदले साहेब, महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना सांगा तुमचा व्यवहार किती रुपयाचा झाला?
ऐंशी हजाराला झालेलं आहे.
ऐंशी हजार रुपयाला दोन कारवडी जोडा.
दोन. हां.
बरं, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
हो हो.
कारवडी कशा भेटल्या हे आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
एक एक नंबर टॉस.
क्वालिटीला कसं काय?
एक नंबर वन तास आहे.
कित्येक दिवसापासून अशा चांगल्या मालाच्या शोधात होते?
आम्ही चार पाच महिन्यापासून आलो.
चार पाच महिन्यापासून. शेवटी तुम्हाला आमच्या गोट्यामध्ये एकदम समाधानकारक माल भेटून गेला.
हो.
तर बघू शकता मित्रांनो, हे असे एकदम टॉपचे आज दोन हत्यारं आज आपले युवा उद्योजक श्री नितीनराव दरंदले पाटील या आपल्या शेतकरी मित्रांनी आपल्या गोट्यातून मित्रांनो चालवले आहेत. तसेच त्यांचे सहकारी मित्र आमच्या गावचे युवा उद्योजक श्री संदीपराव आढाव पाटील यांना पण विचारू कारवडी कशा वाटल्या. साहेब, कारवडी कशा वाटल्या आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
अनिलरावच्या गोठ्यात कारवडी एक नंबर मिळतात.
हां,
व्यवहारात बी कुठली अडचण येत नाही.
व्यवहार कसा वा व्यवहार कसा झाला? दोन शब्दात झाला का थोडीशी घासघीस?
दोन शब्दात व्यवहार आहे.
अरे वा, झालेल्या व्यवहारात
ठोकपणे व्यवहार होऊ शकतो. इथं कारवडीसुद्धा पाहायला एक नंबर भेटतात.
अरे वा, इथं आल्याच्या नंतर किती कारवडी पाहायला भेटल्या?
इथं जवळजवळ दहा ते पंधरा कारवडी आहे, साऱ्या टॉप ब्रँडच्या आहे.
हां, अरे वा,
त्याच्यातून आम्ही दोन कारवडी खरेदी केलेल्या आहे दरंदे पाटलांना.
अरे वा. आढाव साहेब, ज्या कारवडी तुम्हाला आवडल्या त्याच कारवडी आम्ही दिल्या का कोणत्या कारवडीला जोर जबरदस्ती केली?
नाही, कुठलीही जोर जबरदस्ती नाही. ज्या आपल्या मनात भरल्या, आम्हाला ज्या आवडल्या त्याच आम्ही दोन घेतल्या.
ज्या कारवडी तुम्हाला चॉईस झाल्या. अरे वा,
इथं आल्यावर असं नाही ही घ्या ती घ्या तसं नाही, व्यवहार बी ठोकपणे आहे.
अरे वा, चांगला एकदम पारदर्शक व्यवहार आहे.
हो, पारदर्शक आहे आणि समोरासमोर आहे.
आणि जी किंमत घेतली, जे झालेली किंमत तीच आपण व्हिडिओमध्ये सांगितली का काही चाडून वाढून किंमत सांगितली?
नाही, अजिबात काहीच नाही.
जे एक जो तुमचा ऐंशी हजार रुपयाला सौदा झाला तोच आपण आपल्या शेतकरी मित्रापर्यंत माहिती दिली. तसेच आमचे सहकारी मित्र भाई तुमचं नाव सांगा.
असलम शरफुद्दीन शेख, राहणार घोडेगाव.
अरे वा,
अनिल भाऊचे जवळचे मित्र असून बी तरी बी एक व त्यांचं सांगण्याचा उद्देश एकच आहे का माल तुम्ही चांगला बघून घ्या आणि पटला तर घ्या आणि जो व्यवहार झालेला आहे त्यातच, आणि त्यांची काय अशी जबरदस्ती नाही का ही ही कारवड तुम्ही घ्या का दुसरी कारवड घ्या.
अरे वा, अरे वा, कुठले कारवड? हा, ज्या तुम्हाला शेतकरी मित्रांना पास होतील त्याच कारवड
ज्या ज्या शेतकऱ्यांना पास होतील त्याच त्याच अनिल भाऊ देतात आणि उत्कृष्ट माल त्यांच्याकडे भेटतो.
क्वालिटीचा एकदम टॉप रेट
क्वालिटीचा एक नंबर क्वालिटीचा माल भेटतो. आता मी आमच्या एका मित्राला दोन कारवडी घेऊन दिलेल्या आहेत, त्या आदत दात आहेत आणि एकदम चा- चांगल्या क्वालिटीच्या आहेत त्या.
खरेदी करून दिल्या. हा, दाताला आदत क्वालिटीमध्ये. बरं, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना? ऐंशी हजार रुपयाला जास्त महाग तर नाही ना वाटत कारवडी?
हो, एकदम. नाही नाही, काही एक नाही.
बघू शकता मित्रांनो, ह्या अशा ह्याच जर कारवडी आज आपल्या शेतकरी मित्रांनी मार्केटमध्ये खरेदी केल्या असत्या तर ह्यो जोडा कमसे कम पंच्याण्णव ते एक लाख रुपयापर्यंत हा जोडा मित्रांनो आपण आपल्या शेतकरी मित्रांना बाजारात मार्केटमध्ये खरेदी करावं लागल्या असत्या. एकदम क्वालिटीच्या माथ्यापासून तर शेपापर्यंत एका दोरीत असलेल्या आणि प्युअर याच्या टॉप रेटच्या दाताला दोन्ही पण आदत अशा एकच नंबर क्वालिटीच्या आज या दोन वस्तू मित्रांनो आपले युवा उद्योजक श्री नितीनराव दरंदले साहेब यांनी खरेदी करून चालवले आहेत. बरं, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना पाटील?
हो.
माल कसा वाटला, आमच्याकडे माल कसा भेटतो आणि आमची व्यवहाराची लाईन कशी वाटली आपल्या शेतकरी मित्रांना दोन शब्द सांगा.
नाही, एक नंबर आहे व्यवहाराला, कुठलीही काही जबरदस्ती नाही, काहीच नाही, काही दिलं तेच भेटलं.
घास घीज नाही, दोन शब्दात व्यवहार झाला. तुम्हाला ज्या कारवडी आवडल्या त्याच कारवड्या आम्ही तुम्हाला दिल्या आणि वस्तू तुम्ही भरपूर दिवसापासून अशा वस्तू चांगल्या वस्तूंच्या शोधात येत, शेवटी तुम्हाला समाधानकारक माल कुठं भेटला हे आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
हो. हां, बघ. हा, इथंच भेटला, अनिल शेटची तिथंच भेटला आम्हाला.
अरे वा, बघू शकता मित्रांनो, आमचे आडाव साहेबसुद्धा त्यांच्याबरोबर आज खरेदीसाठी होते. आमचे भाई गजूभाई असलम भाईसुद्धा आम त्यांच्याबरोबर खरेदीसाठी होते.
असलं.
आणि एकदम सुंदर हा जोडा एकच नंबर क्वालिटीचा दोन वाघिणी आज आपल्या गोठ्यातून आपल्या फार्ममधून आज आपले युवा उद्योजक श्री नितीनराव दरंदले साहेब यांनी शनी शिंगणापूर देवस्थान या ठिकाणी घेऊन चालवले आहेत. गुलाल टाका कारवडे. पहा मित्रांनो, वस्तू पण एकदम नादखुळा आहेत, एकदम स्टँडर्ड आहेत. कारवडींचे तोंड पहा, कारवडींचे दातसुद्धा दाखवतो तुम्हाला. एकदम खात्रीशीर कारवडी जर कोणाला खरेदी करायच्या असतील तर त्यांनी घोडेगावमध्ये आपल्या फार्मवरती येऊन एकच नंबर क्वालिटीच्या या नादच खोळं वस्तू मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. तर बघू शकता मित्रांनो, एकदम स्टँडर्ड क्वालिटीच्या या दोन आदत कारवडी आज आपले शनी शिंगणापूर गावचे युवा उद्योजक श्री नितीनराव दरंदले पाटील या आपल्या शेतकरी मित्रांनी चालवले आहेत.
जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र, जय शिवराय. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज आपले श्री शनी शिंगणापूर गावचे युवा उद्योजक श्री नितीनराव दरंदले साहेब आज आपल्या गोठ्यावरती फार्मवरती येऊन मित्रांनो एकदम सुंदर अशा नंबर वन क्वालिटीच्या एकूण दोन कालवडींची खरेदी मित्रांनो आपल्या दरंदले पाटलांनी आमच्याकडून केलेली आहे. तसेच त्यांचे सहकारी मित्र व आमचे सहकारी मित्र श्री संदीपराव आढाव पाटील व आमचे मित्र असलमभाई शेख हे दोन मित्र मित्रांनो त्यांच्या खरेदीसाठी आमच्या गोठ्यावर आले असता संदीपराव आढाव पाटील व आपले असलमभाई या दोघांच्या शब्दाला मान ठेवून शब्दांचा मान ठेवून आम्ही आपल्या दरंदले पाटलाला एकच नंबर क्वालिटीच्या सगळ्या टॉप दोन वस्तू ऐंशी हजार रुपयाला हा नंबर एक क्वालिटीचा जोड मित्रांनो आपण त्यांना दिलेला आहे. तर बघू शकता मित्रांनो, अशा सुंदर क्वालिटीच्या नंबर एक क्वालिटीच्या जर कोणाला कारवडी कारवडी खरेदी करायच्या असतील त्यांनी डायरेक्ट आपल्या घोडेगावमध्ये आपल्या फार्मवरती येऊन एकदम सुंदर मनासारख्या तुमच्या आवडीनुसार कारवडी खरेदी करू शकता. बरं, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत आढाव साहेब,
हो हो
हो समजलं.
असलम भाई समाधानी आहेत ना?
हो चालेल.
मारा तिन्ही दोन्ही कारवडीला थाप मारा मोठ्याने ओरडून. उई एक तुम्ही मारा आढाव साहेब, एक दोन.
उय्या.
बघू शकता बघू शकता मित्रांनो, ह्या अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असा ह्या अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असा वाघच लागतो.
असा आवाज आहे.
नादच थोडा वस्तूंची आजची आपल्या दरंदले पाटलाची खरेदी. मारो थाप.
हो मारा.
उई एक दोन दोन्ही कारवडी एकदम व्यवस्थित आपल्या दरंदले पाटलाला भरून द्या. कारवडीवर एकदम व्यवस्थित मारा. इकडे असं करा. ओके आरो पाटील. पहा मित्रांनो, एकदम नादच गोळा वस्तूंची खरेदी आज आपले दरंदले पाटील यांनी करून चालवले आहे. ओके, तर मित्रांनो या अशा एकदम स्टँडर्ड क्वालिटीच्या आज दोन कारवडे आपल्या युवा उद्योजक श्री नितीनराव दरंदले पाटील यांना आपले संदीपराव आढाव पाटील व असलमभाई शेख या शेतकरी मित्रांनी खरेदी करून दिलेले आहे. बरं आढाव साहेब, येणाऱ्या शेतकरी मित्रांना काय सांगू इच्छिता, आमचा व्यवहार कसा वाटला व कारवडी कशा मिळतात या आपल्या शेतकरी मित्रांना दोन शब्द सांगा.
अनिल शेठ यांच्या गोटवर जर आलं तर इथं कुठल्याही प्रकारची बळजबरी नाही, ही कारवड घ्या ती कारवड घ्या.
हां, अरे वा,
व्यवहार बी एकदम व्यवस्थित आहे, चोख आणि पारदर्शक व्यवहार इथं भेटतात.
चोख पारदर्शक. हो, आणि माल कसा भेटतो?
आणि माल सारा टॉपचा ब्रँडचा माल इथं भेटतात, कुठलीही फसवणूक नाही, काय नाही.
हां, अरे वा, एकदम व्यवहार पण दोन शब्दात, माल पण एकदम शेतकऱ्यांच्या मनासारखा आणि एक नंबर क्वालिटी असल्यामुळं दोन पैसे इकडे किंवा तिकडं पण माल एकदम समाधानकारक आणि गॅरंटेड, खात्रीशीर.
एक नंबर.
भाई आमचा व्यवहार कसा वाटला आहे आपल्या शेतकरी मित्रांना?
नमस्कार शेतकरी मंडळी, नमस्कार.
अरे वा,
मी अनिल शेट्टी यांच्या गोट्यावर आलो होतो. आमच्या मित्रांना दोन काराडी घ्यायच्या होत्या.
अरे वा,
तर अनिल शेट्टीच्या गोठ्यावर इथं भरपूर माल माल असतो आणि सगळा माल आपल्या आसपासच्या खेड्यापाड्यातूनच गोळा करतात.
हां राईट, राहुरी विद्यापीठचा
आणि हा राहुरी विद्यापीठचा माल असतो आणि कुठलीही जोर जबरदस्ती नसते का ही तुम्ही कारवड घ्या का ती घ्या, जी आपल्या मनाला वाटेल तीच कारवड ते देतात आणि यावर सुद्धा दोनच शब्दात होतो.
नाही, दोनच शब्दात एकदम चोख.
हा एकदम चोख व्यवहार होतो आणि काही गीजगीज होत नाही.
आणि आणि अरे वा, येणाऱ्या शेतकरी मित्रांना तुमचं
येणाऱ्या शेतकरी मित्रांना सांग सांगू इच्छितो की फक्त एक बिनधास्त अनिल भाऊच्या गोठ्यावर या, जी मनाला वाटेल ती कारवड घेऊन जाऊ शकता, काही एक जोर जबरदस्ती नाही.
बिनधास्त या, कारवड खरेदी करा. अरे वा, मनापासून धन्यवाद आढाव साहेब, शेख साहेब, दरंदले साहेब. कारवडी छान आहेत ना?
ओके, हो, समाधान.
झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना? वस्तू कशा आहेत क्वालिटीला?
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर. ओके, धन्यवाद. तर बघा मित्रांनो, हे असे एकदम टॉपचे दोन वाघिणी आज आपल्या शनी शिंगणापूर या ठिकाणी रवाना होत आहेत. चला सोडा कारवडी इकडे वडव एकदा जोडा. पहा मित्रांनो, हां वड एकदा माग मागं फिरव. पहा मित्रांनो, वस्तू एकदम फिरव जागेवर एकदा, फक्त पुढंच गेलो. हां कॉमेडीवर धर, सरक माग तो.
जागेवर फिरवायचं. वर वर हा
हां पहा मित्रांनो, या अशा एकदम टॉपच्या पलीकडून फिरव, या अशा टॉपच्या दोन कारवडींची खरेदी आज आपले दरंदले पाटील यांनी चालवल्या. चला जाऊ द्या, कारवडी भरून नका देऊ गुलाला आणि दुसरा.
राहू दे, राहू दे, काय अडचण नाही, राहू दे, पॅटर्न तरी काय होते.
राहू द्या पेटा, राहू द्या पाटील, वरबोट करा.
हा brand is brand.
Okay <laughs> चल, माणसाला झळकेच होता आता.
Anil भाऊ, अनिल भाऊ वैरागर.
ओके. पहा मित्रांनो, भरपूर कारवडी होत्या आपल्या दरंदले पाटलाला. ज्या कारवडी आपल्या आढाव साहेबांनी चॉईस करून दिल्या त्याच कारवड्या आपण आपल्या शेतकरी मित्राला दिलेल्या आहेत. वर सरळ एक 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 वडा फिरव, तो कलर दाखव पलीकडचा. चल वड वड गाडीकडे. हां बघू शकता मित्रांनो, वड रे वड पुढं कोंबड. पहा मित्रांनो, या दोन कारवडे आपल्या शनी शिंगणापूर या ठिकाणी रवाना होत आहेत. एकदम सुंदर क्वालिटीच्या एकदम दोन भारी वस्तू आपण आपल्या शेतकरी मित्रांना दिलेल्या आहेत. वर चल, चला ओके ओके. तर मित्रांनो, दरंदले पाटलाची गाडी भरून देण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे आणि आपल्या आजच्या या दोन वाघिणी शनी शिंगणापूर या ठिकाणी रवाना होत आहेत. चला ओके, जय महाराष्ट्र जय.
धन्यवाद, जय महाराष्ट्र. चला अनिल शेठ.
ओके. पहा मित्रांनो, ज्या कोणत्या शेतकरी मित्रांना खरेदी करायची असतील त्यांनी घोडेगावमध्ये आपल्या ग्रामीण रुग्णालयाच्या पाठीमागं मित्रांनो येऊन आपल्या ग्रामीण रुग्णालयाच्या पाठीमागं ग्रामीण रुग्णालयाची जी डीपी दिसती त्या डीपी शेजारी मित्रांनो आपला गोठा आहे आणि त्या छोट्याशा गोठ्यामध्ये तुम्हाला एकदम सुंदर क्वालिटीचा माल भेटून जाईल. तर ज्यांना कोणाला खरेदी करायची असतील त्यांनी डायरेक्टली आपल्या गोठ्यावर येऊन माल खरेदी करू शकतात. कॉन्टॅक्ट करून कॉल करून या मित्रांनो, कारण जेवढा माल आहे त्या त्या मालाची तुम्हाला माहिती आम्हाला देण्यात येईल. म्हणजे कारवडी शिल्लक आहेत नाही आहेत, उगाच हेलपाटा नको.
तर चला मित्रांनो, जे आपले शेतकरी मित्र नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, इन्स्टावर आपल्या पेजला फॉलो करा आणि जय महाराष्ट्र, जय शिवराय. ओके.